राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक, 2 दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत सुवर्ण आणि इंडियन ओपनमध्ये सुद्धा सुवर्ण असणारी एक नेतृत्व भारतीय बॅडमिंटनपटू. तसेच त्यांना भारतातील सर्वात यशस्वी दुहेरीतील एक मानलं जातं. 1990च्या दशकाच्या उत्तरार्धापासून 2017 पर्यंत आंतरराष्ट्रीय सर्किटमध्ये देशाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलंय. तसेच देशाचे नाव सर्वत्र गाजवणारी ती म्हणजे Jwala Gutta. चला आता जाणून घेऊयात त्यांची Kridagatha. Jwala Gutta यांचा जन्म 7 सप्टेंबर 1983 रोजी महाराष्ट्रातील वर्धा येथे झाला. तिचे वडील तेलुगू होते तर आई चीनी कुटुंबातील. दुहेरी प्रकारात आपलं नाव करणाऱ्या भारतीय बॅडमिंटनपटू ज्वाला यांना टेनिस खेळण्याची प्रचंड आवड होती, पण त्यांच्या आईने आग्रह केला म्हणून त्यांनी बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. त्या 4 वर्षाचं असताना ज्वालाला त्यांच्या वडिलांनी राष्ट्रीय बॅडमिंटन प्रशिक्षक SM Arif यांच्याशी ज्वाला यांचा संपर्क आला. आरिफ यांनी ज्वाला यांना बॅडमिंटनचे प्रशिक्षण घेण्यापूर्वी काही वर्ष जिम्नॅस्टिक आणि पोहणे शिकण्याचा सल्ला दिला. त्यांच्या मते तिची चपळता आणि लवचिकता सुधारण्यासाठी हे आवश्यक होतं. गुट्टांनी नंतर लाल बहादूर शास्त्री स्टेडियममध्ये आरिफ यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतलं. ज्वाला यांनी वयाच्या 6व्या वर्षीपासूनच बॅडमिंटन खेळायला सुरुवात केली. त्यांची प्रमुख कामगिरी म्हणजे केरळमधील त्रिशूर येथे झालेल्या अंडर 13 मुलींच्या मिनी राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेत, जिथे त्यांनी विजय मिळवला आणि तिथूनच नाव बनायला सुरुवात झाली. 2000 मध्ये ज्वाला यांनी अंडर 17ची ज्युनियर राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धाही जिंकली. त्याच वर्षी त्यांनी श्रुती कुरियन सोबत महिला दुहेरी ज्युनियर राष्ट्रीय अजिंक्यपद आणि वरिष्ठ राष्ट्रीय बॅडमिंटन अजिंक्यपदही जिंकलं. हे संबंध अनेक वर्ष टिकले आणि Jwala Gutta आणि श्रुती कुरियन यांच्या जोडीने 2002 ते 2008 पर्यंत सलग 7 वर्ष महिला दुहेरी राष्ट्रीय विजेतेपद जिंकले. ज्वाला यांनी भारतीय बॅडमिंटनसाठी अनेक पदकं जिंकली, ज्यात 2011च्या लंडनमधील BWF world चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक असेल. भारतासाठी त्यांनी केलेल्या या कामासाठी ज्वाला यांना अर्जुन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच 2010 आणि 2014च्या राष्ट्रकुल स्पर्धेतही महिला दुहेरीत सुवर्ण आणि रौप्य पदक जिंकले. या स्पर्धेत भारतासाठी हे पहिलं पदक होतं. त्यांच्या इतर कामगिरीमध्ये नवी दिल्ली येथे आयोजित केलेल्या 2014च्या थॉमस अँड उबर कपमध्ये त्यांनी जिंकलेले ऐतिहासिक कांस्य पदक आणि त्याच वर्षीच्या अखेरीस बॅडमिंटन आशियाई चॅम्पियनशिपमध्ये कांस्य पदक यांचा समावेश आहे. ज्वाला यांच्यासोबत आणखी एका खेळाडूसोबतची जोडी चांगली चमकली, ती म्हणजे ज्वाला आणि दिजू यांची जोडी. या जोडीने मिश्र दुहेरीत 2010 मध्ये त्यांचे सर्वोच्च रँकिंग 6व्या क्रमांकावर होते. त्यामुळे ती देशातील पहिली दुहेरी भागीदारी ठरली ज्यांनी टॉप 10 मध्ये स्थान मिळवलं. तसेच त्यांना महिला दुहेरीत पोनप्पासोबतही भागीदारी शेअर केली होती. या जोडीने सुद्धा 2015 मध्ये कॅनडा ओपन ग्रांप्री विजेतेपद जिंकले. तसेच विविध स्पर्धेतही या दोघांनी पदकांची कमाई देखील केली. गुट्टाने बहुतेक प्रमुख आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन स्पर्धा आणि बहुक्रीडा स्पर्धांमध्ये पदकं जिंकलेली आहेत.
पण एक खंत त्यांच्या मनात कायम राहिली आहे आणि ती म्हणजे त्यांच्याकडे ऑलिम्पिक पदक नाही. 2012च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांना म्हणावी तशी छाप पाडता आली नाही. त्यानंतर 2016च्या री ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा त्यांना खेळण्याचा चान्स मिळाला आणि त्यांनी अश्विनी पोनप्पासोबत भागीदारी केली, पण त्यांची ही जोडी अपयशी ठरली. त्यानंतर त्यांनी काही काळ ब्रेक घेतला आणि तशीच निवृत्तीची घोषणा केली. पण त्यांनी नक्कीच भारतासाठी एक उत्तम कामगिरी केली आहे. अशा या अर्जुन पुरस्कार विजेत्या आणि खेळाडूसाठी एक प्रेरणा बनून राहिलेल्या Jwala Gutta यांना AGC स्पोर्ट्सकडून पुढील जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा.